नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीची पात्र यादी आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पी एम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमध्ये आणखीन एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर तुम्हाला अपडेट करायचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. आता पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना हे एकमेकांना जोडलेलं आहे, त्याच्यामुळं पी एम किसान आधी पाहणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर आपण नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याबाबत पाहूया. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता, now your registration number म्हणजे पी एम किसान योजनेमध्ये हे एक नवीन ऑप्शन आलेलं आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर अपडेट आहे किंवा नाही किंवा रजिस्ट्रेशन आहे किंवा नाही हा पाहण्याचा ऑप्शन या ठिकाणी आलेला आहे. या मोबाईलच्या आधारे तुम्ही एडिट वगैरे बाकीचं सगळं ऑप्शन करू शकता. आता पी एम किसान योजनेला जे शेतकरी पात्र आहेत तेच नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी पात्र आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, बेनिफिट लिस्टवरती जायचं आहे आणि बेनिफिट लिस्टवरती गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या गावाची यादी दाखवेल आणि तुमच्या गावातील प्रत्येकाचं नावसुद्धा त्या ठिकाणी दाखवेल. तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र आहेत. होय, तुम्ही बेनिफिट लिस्टवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्टेट स्टेट टाकायचं आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टाका, सब डिस्ट्रिक्ट टाका, ब्लॉक टाका आणि विलेज टाका. म्हणजे या ठिकाणी तुमचा राज्य टाका, जिल्हा टाका, तालुका टाका, गाव टाका आणि ग्रामपंचायत कुठला आहे ते तुम्ही टाकू शकता. आणि गेट रिपोर्टवरती जसं तुम्ही क्लिक करचाल तसं तुमच्यासमोर पूर्ण शेतकऱ्यांची यादी येईल. हेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र आहेत. आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा बेनिफिट स्टेटसवरती पाहायचं आहे. या ठिकाणी बेनिफिट स्टेटसवरती गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नवीन एक पेज उघडेल. नवीन पेज उघडल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्याकडे आता पी एम किसान योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा मोबाईल क्रमांक आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि get mobile O T P डेटावरती click करायचं आहे. तुमच्यासमोर एक ओ टी पी येईल आणि ओ टी पीच्या मार्फत तुम्ही त्या ठिकाणी टाकताच त्या ठिकाणी तुमचं जर सक्सेसफुली जर तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता नक्कीच मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.